हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खळखळत इकडे पाट वाहता आमचं, पाटावर इलय आणि उद्या बापूच्या घराकडे गंगापूजन आहे. आज दत्तजयंती साजरी केली आहे आणि दरवर्षी दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी बापूकडे गंगापूजन असतं. आणि लाईटिंग वगैरे सगळी केलेली आहे आणि ती आमका बाळाक बघूची आहे. बाबू होय ना, तुला बघायची आहे ना? तर लाईटिंग वगैरे बघूची आहे आणि काय तयारी झाली ती आम्ही बघून येणार. मग उद्या आम्ही डायरेक्ट जेवूक जाणार, होय ना? आणि सकाळी नाही जाणार पाया पडायला. हां, सकाळी पाया पडाक आणि दुपारी जेव दिवस आमचा उद्या थंयच असणार. तर दरवर्षीचा आपला ह्या रुटीन हा. आणि आता आपण जात आहोत, बापूची तयारी कशी झाली आहे ती बघू. बायनी मी इला पाटावर पाणी बघितलं असतं बघा कसला खळखळ आता. आणि ह्या इकडे एवढा जाड मोठा पाणी येतात असा. तर असा ह्या आमच्या पाटाचा पाणी. पलीकडच्या गावात भजन चालू हा, ते तो पखवाज वाजता तो ऐका घेता. आणि आपला गाव खोऱ्यात असल्यामुळे आजूबाजूच्या गावात काय कार्यक्रम असलो की लगेच समजतं. तर बापूंनी पहिली एंट्रीची कमान अशी लावलेली आहे. वरती गणपती बाप्पा सुरुवातीकच आणि सुंदर असा डेकोरेशन केलेला. तर ही वाडीत एंट्री झाली ही पहिली कमान आणि त्याच्यानंतर कमानीपासून घरापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा ही अशी लाईटिंग केलेली आहे. काल जेव्हा आम्ही संध्याकाळी इकडे इल्ला बायनी मी, तेव्हा ही बाईक लाईटिंग आवडली आणि आवडल्याच्या नंतर उद्या पुन्हा जाऊया म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी स्पेशल असता जाग्या होता म्हणून आम्ही दोघं जण इलाव. आणि बाय आमचा पुढे कसा चलता बघा. हां, येतो येतोय, चल. तर असा बाय चालला आणि आम्ही चालला. थोडी थोडी थंडी पडली आहे, पण थंडीचं एवढं काही जोर नाही आज. हां, बाय आमची रांगोळी काढणार होते. इकडे आबा झोपलो, पप्पू पण झोपलो. तिकडे चव्हाण बाबांची लाईट अजून चालू हा. आणि आपण इलाव. तर डेकोरेशनचा सगळा काम पूर्ण झाला आणि आपण इलाव बापूच्या घराकडे. ज्या ठिकाणावर पुढल्या आडाक एंट्री आहे त्या ठिकाणी सुस्वागतमचं मोठं बोर्ड लावलं आणि खाईना कसा जायचा त्या सगळा समजता. हे आपले पाहुणे इले आहेत मुंबईवरना स्पेशल.
जेवला बेटा?
रांगोळी काढायला आली आहे ती.
काय जेवली?
जेवलं जेवलं म्हणजे होय ना बाबू?
चल, तू बहिणीला घेऊन ये जा. चल.
तर आपण बापूच्या गेटवर इकडनं असे खाली गेलात की जाग्यावर जाणार.
माझ्याशी बोलायचं नाही. कट्टे कट्टे.
आपण जाऊया मागच्या दारान, कारण अकडे पनग्या पनग्या पाठच्या दारावर वायफायसाठी बसला. पनग्या तुझे कुत्रे भोगतात लय गो, धुपकाव द्या का हे गप. सगळी महिला मंडळीला आणि भाजी वगैरे कापण्याचा काम, वाटाप वगैरे काढण्याचा आता चालू आहे. एवढी माणसं तर हत चपला म्हणजे खालच्या गेटवर ना इल्ली असती ती वेगळी. सगळीकडे असं सारवण केला तर अजून खय खय ओला पण हा. सगळी तयारी झाली आहे. बा चप्पल काढ चल. इकडे नानगो थांबलो तयारी करून. यांच्याकडे पॅकिंग चालली आहे. फुलांचे माळे वगैरे बनवूचा काम चालू आहे. तिकडे खाली महिला मंडळ सगळा हार बनवून ठेवलेले आहेत. आणि ह्या मकर मकर वगैरे बांधून तयार झाला. इकडे दत्त जयंती साजरी केली आजची. आणि नानग्याने यावर्षी LED सोडले ना मकरात, ते LED सोडलेली मकर चालू केल्यावर असा दिसता, खूप मस्त दिसता. आणि उद्या आज सत्यनारायणाचा फोटोनी गंगा ठेवल्यावर ह्याच्यापेक्षा भारी वाटत.
जास्त तर
समो इलो स्पेशल. आणि इकडनं मुंबईवरनं मॅनेजर इलत बाटाचे आणि लेलंडचं ड्रायव्हर, असे सगळेजण एकत्र केलेले आहेत. आणि पप्पू मगाशी आपण झोपलो म्हटलं घराकडे, पण पप्पू झोपलो नाही, पप्पाची सेवा चालू आहे. नाही घराकडे येईल तेव्हा पप्प्या खरोखर घराकडे येईल तेव्हा मी म्हटलं पप्पू झोपलो, पण पप्पू जागो.
कोणाशी बोलताय हो?
आणि इकडे महाराज वगैरे इले आहेत. इकडे दिंडीचं सीन केलेलो हा. दरवर्षी हे रांगोळी असतात, पण यंदा रांगोळी न ठेवता दिंडीचं असं सीन ठेवलेलं. आणि ही सगळी सेटिंग डेकोरेशनची, लाईटची आणि स्पीकरची उद्याची तयारी. नानगो सगळा करून आता शांत बसलो.
इकडे रस्त्यावरनं ज्या ठिकाणावरनं येत आहो थंय देखील अशी सजावट केलेली आहे. अन्नाचं काम उद्या गंगा जोपर्यंत पूजून होत नाही, रात्री बुवा बिवा उठान जायत नाही तोपर्यंत, म्हणजे परवा सकाळपर्यंत अन्नाचं काम संपणार नाही. हा, अण्णा झाडू मारतात. आणि इकडे सगळा महिला मंडळ. बा उपून काय खाऊ का आणल्या ना पेढे. अरे मला तुका फोन लावत ते फोनच लागाय नाही. ह्या तोराम बंद केला असता. हा सगळा पेटून वगैरे बघितला नाही, मगाशी बंद होता. तू घेतलं नाही ते काकाकडनं घे जा. हा पेटून घेतलंय, जा घे घे गो, खाशील तसा होशील. ही माणसं आमची इथे जेवण खाऊन दत्त जयंतीच्या पाया पाडा. माई ही माणसं सगळी जेवण खाऊन इली होत दत्त जयंतीच्या पाया पडा. मग आता रवा कधी यायचा ना सरळ? आता वस्ती कच रवा सरळ, परवा सकाळी जावा. तर अशी खावची पिवची सोय आहे. आम्ही जेवण इलाव तरी पोटभर. आणि माणसं अजून पण कोण नाही कोण कोण नाही कोण येतातच जेवण करणारी. उद्या येणाऱ्या माऊलींचे पाय पूजन करताना फुला टाकू गोई म्हणून ती कुस्करून ठेवता. स्पेशल माणूस पप्प्या स्पेशल बोलावलो ना. सुगा इल्या इल्या कामाक लागला. हा हा चाय खाया, चाय त्याच्यात टाकशी. हा हा सरळ बसा.
काढला काय गो तुझा पिशवीतला पप्पा?
इकडे सगळ्यांचा काम चालू हा.
हो.
आणि इकडे बाळूचा काम चालू हा. नाही काय विसरलं,
काय चाललंय ना जालता मग फावडा.
अकडे बाळूचा काम चालू आहे. बाळू मेल तुका फोन लावतोय मी ह्याच्यासाठी, लाइटिंग चालू नाही होती रस्त्यावरची. अकडे सोनग्याकडे काम दिला भांडी घासूचा, याकडे भांडी घासता.
ए बाळू, ह्याच्यावरची पाणी सगळी का उपळून टाकलास तकडे? पाणी येईल अकडे होती भरपूर, ती उपळून टाकले नी. चंद्र आणि ह्याकडे मोठा असा बेलाचा झाड हा. उद्या उद्या दाखवते केवढा. आता बेलफळा भरपूर असतात आमच्याकडे, कधी येऊ मागा. ए नानगे कुसकरता कशा? हा ए कुसकरता कशा? अरे चांगली फुलं आहेत ना. अरे याक्या अख्ख्या ठेवूया. ए नानू, याक्या अख्ख्या ठेवूया. नानूची आयडिया, एका फुलात एक भागात, त्यापेक्षा एका फुलात अशी कुस्करली की चार माणसं भागतात. हे दाखव बळू, दाखव कडे. तर हे वारकरी दिंडीचो फोटो हा. अण्णा मामा कोल्हापूरचे महाराज आहेत आणि ते बापरड्यातले ना रे दाढीवाले. हा, हे सगळे महाराज आहेत. हा
तरी मारशील पुढे मला.
तर बाय पण आमचं काम करू लागला. बाई दाखव. हा नंगे घे इथे. हा, पुन्हा काढ बघूया तू. हा घे. हळूहळू तर कुत्र्या बाय. चला चल काढ तू. काय नाही, तू गेलो तो कंटाळलो तुका. घे दुसरा. साक्षी एक सांगा नेली या काम करू जातय म्हणून, आणि हय मोबाईल घेऊन बसली या.
आणि वायफायवर बसली.
आणि ही नवरा बायको मिळून याचं टाइमपास करतात, हय मजा करतात.
चिचू गो चिचू खंय जा?
जत्रेक सोन्याबरोबर नी
ते एका गेले मठात गेले इलो.
कालच्यातला काय हा काय. इकडे ह्यांचा सगळ्यांचा काम झाला आणि आता धनू माधवनी सगळी रांगोळी काढणार आहेत. धनगे रांगोळी काढू थांबतं, रांगोळी काढू थांबतं. तुझ्यामुळे आम्ही थांबलाव.
11ला 12.
हा ते काढणार आहोत. हा मग धनगे नावा का. चला तर ती रांगोळी काढणार आहोत. तर आपण जाऊया. इकडे मोठ्या टोपातल्यानी पाणी वगैरे भरून घ्यायचं काम चालू आहे. उद्या पाणी कमी पडता नाही आहे. हो चला, तुम्ही आता येलास, आम्ही आता जात आहोत. आता तुमचीच पुढे जबाबदारी.
सगळी तयारी रेडी झाली आहे आणि अशा प्रकारे आपल्याकडे उद्या हा गंगापूजन. गंगापूजन सकाळी दिवस उजाडाच्या आधी जो करणं चालू होतो आणि डेग ते परवा सकाळपासून पर्यंत चालूच असणार, कारण दिवसभर भजना, फुगड्यो, दिंडी नृत्य आणि त्याचबरोबर रात्री डबल बारी असे वेगवेगळे कार्यक्रम चालूच असणार आहेत. आणि ह्याची मजा आपण उद्या घेणार आहोत, शूट पण करणार आहोत जेवढा भेटात तेवढा, कारण थोडासा पाणी मारूचा ठेवलेला, आता उद्या जाऊन मारूचा. बापूच्या पुढ्यात सांगितले तर बापू खवळात. ही माणसं पाटणा इली आणि आता आमच्या पुढे चालली.
एक नंबरला चालली.
चला टाटा.
येते म्हटलं ना पुढे गेला. गेला ना धनग्या.